हॅलो.
हॅलो.
मॅडम नमस्कार, श्री नेश धामणे बोलतोय.
नमस्कार नमस्कार, बोला.
आपल्या इथलं ते संजय गांधीची मिटिंग नाही लावली मॅडम तुम्ही अजून?
मग मी सुधीर भाऊशी दोन तीनदा बोलली, नागुलकरही बोलले, ते भाऊंकडून डेट नाही मिळाली, बस दुसरा काहीच विषय नाही.
हां हां. अहो साहेब, मॅडम ते भाऊ म्हणते की तुम्हाला सांगितले म्हणते मी घ्यायला म्हणते, तुम्ही घेऊन नाही राहिले म्हणते. नेमकं काय चाललंय बा?
नाही नाही दादा, असं काही नाही.
हं?
दोन मिनिटं मला सुधीर भाऊंशी बोलू द्या. मी स्वतः बोलली, नागुलकर दोन तीनदा बोलले आणि मी पण बोलली.
हं.
एक डेट आहे त्या तारखेला दाखवून देऊ आपण आणि सह्या घेऊन घेऊ सगळ्यांच्या. आपले प्रकरणं तयार आहे दादा.
हा ना, बरोबर आहे ना मग.
मी कालही भाऊंना फोन लावला होता, भाऊंनी रिसिव्ह केला नाही. असं मिटिंगा संदर्भातच फोन आला आणि सुधीर भाऊंशी मी स्वतःही बोलली, नागोलकरलाही बोलायला लावलं आणि मी स्वतःही बोलली.
आता मग ते
तुम्ही म्हणसाल तर आजच घेऊन टाकू, काही विषय नाही दादा.
नाही नाही, मग मॅडम ते तुमचं नावाचं हे करतात ना गाजियाबाजी की तुम्हीच घेत नाही म्हणून.
नाही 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 दादा, नाही नाही नाही. आपल्या महिनाभरापासून केस तयार आहे. पहिले दादा असं होतं की समिती बा गठीत नाही झाली इलेक्शन नंतर, मग आम्ही कलेक्टर ऑफिसला विचारणा केली तर ते म्हणतात की जुनीच समिती आपली कंटिन्यू करायची आहे, त्याच्यामुळं आपलं थांबलं होतं. मग आता बार्शी टाकळीची झाली, त्याच्यानंतर आपण लगेच विचारलं.
हं.
आपली काहीच अडचण नाही आहे दादा, आपल्या केसेस तयार आहे.
बार्शी
वाटल्यास तुम्ही माझं हे अडचण तुम्ही नागोलकरशी क्रॉस व्हेरीफाय करू शकता मला.
नाही नाही, बरोबर, पण बार्शी टाकळीची होऊन 1.5 महिना झाला, पण मूर्तिजापूरचा काही पत्ता हलून नाही राहिला मॅडम.
नाही, आताच झाली बार्शी टाकळी, 1.5 महिना नाही झाला, आताच झाली.
हं.
कारण की आम्ही सगळ्या तहसीलदारांनी सोबतच डिस्कस केलं होतं, अकोट, मी, बार्शी टाकळी, की आपल्याला हे घ्यायची, पण आपण बा समिती हे नाही डिझॉल्व्ह झाल्याचं कुठं पत्र नाही आहे, त्याच्यामुळे आपण जुन्या समितीसोबतच बैठक घेऊ.
हा ना, हां. हं, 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 हं. मग आता ते लावून टाका ना मॅडम, कारण की आता ते.
मी उद्याच लावतो आता, माझी तयारी झाली आहे, मला काहीच अडचण नाही. मी आत्ताच नागोलकरशी बोलतो आणि उद्याच मिटिंग लावतो.
हं.